नमस्कार विद्यार्थी मित्र, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, तुम्हाला जर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा लाभ घ्यायचा असेल, तुम्ही जर VJNT, OBC, SBC या कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा एक फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म मी तुम्हाला ऑफलाईन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सेंड केलेला आहे. आता या टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी एक लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याद्वारे तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथं तुम्हाला हा अर्ज मिळून जाईल. तो अर्ज तिथून डाउनलोड करायचा, प्रिंट काढायची, तो फॉर्म भरायचा आणि त्याच्यासोबत जे डॉक्युमेंट लागतात ते जोडायचे आणि तो फॉर्म तुम्ही समाज कल्याण कार्यालयाला जाऊन जमा करायचा. विद्यार्थी मित्रो, त्यासोबत तुम्हाला जे काही डॉक्युमेंट जोडायचे आहेत त्यामध्ये एक स्वयंघोषणापत्र आहे, त्याचबरोबर तुम्ही स्थानिक रहिवासी नसल्याचं एक प्रमाणपत्र आहे, त्याचबरोबर तुम्ही कोणत्याही शासकीय वसतिगृहाचा लाभ घेत नाही आहात यासाठी तुम्हाला एक प्रमाणपत्र द्यायचं आहे आणि एक भाडेचिठ्ठी करारनामा म्हणून एक प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला जोडायचं आहे. आता हे सगळे जे प्रमाणपत्र आहेत यांचा जो नमुना आहे तो मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला सेंड केलेला आहे. कशा प्रकारे तुम्हाला भाडेचिठ्ठी करारनामा करायचा आहे म्हणजे ते ऑलरेडी मी तो डॉक्युमेंट तुम्हाला पाठवलेला आहे, ते फक्त तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, प्रिंट करायचं आहे आणि ते फॉर्म भरून तुम्हाला तेवढं तिथं सबमिट करायचं आहे. तर शपथपत्र, स्वयंघोषणापत्र आहे, त्यानंतर कोणत्याही शासकीय वसतिगृहाचा तुम्ही लाभ घेत नाही, तुम्ही स्थानिक रहिवासी नाही आहेत याचं एक प्रमाणपत्र आहे, भाडेचिठ्ठीचं प्रमाणपत्र आहे. हे सगळं मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला सेंड केलेलं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे, तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ते प्रमाणपत्र तिथून डाउनलोड करा, प्रिंट करा, ते भरा, तुमच्या अर्जासोबत ते डॉक्युमेंट जोडा, आणखी जे काही डॉक्युमेंट लागतात ते जोडा आणि हा जो अर्ज आहे तो तुम्ही समाज कल्याण कार्यालय जे की पुण्यामधील विश्रांतवाडी पुणे येथे आहे तिथं जाऊन OBCचं जे ऑफिस आहे तिथं जाऊन सबमिट करा, जेणेकरून तुमचा प्रॉपरली ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा फॉर्म भरला जाईल. आणखी काही जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला याबद्दलची माहिती ही तुमचं जे कॉलेज आहे कॉलेजच्या स्कॉलरशिप सेक्शनला जाऊन विचारायची आहे. काही डाऊट असतील तर स्कॉलरशिप सेक्शन जे आहे तुमचं कॉलेजचं ते तुम्हाला सगळं काही सांगेल. आणखी त्याच्यापेक्षाही काही डाऊट असतील कॉलेजच्या तुम्हाला यांनी स्कॉलरशिप सेक्शनने काही सांगितलं नाही तर विश्रांतवाडीला जायचं, OBCचं जे ऑफिस आहे तिथं जायचं आणि त्यांना प्रॉपरली माहिती विचारायची. फॉर्म भरताना कोणतीही चुकी करू नका. आणखी काही अपडेट असतील तर मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सेंड करणारच आहे. ठीक आहे, तोपर्यंत आता तुम्ही हसत खेळत अभ्यास करत राहा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुम्ही जर आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. धन्यवाद.